Anjana Deore's Kitchen तुमचं स्वागत आहे.
वाटीभर तीळ आहे आणि वाटीभरच गूळ आहे. तिळाचे लाडू म्हटलं ना, त्याच्यात शेंगदाणे हे काय काय टाकताना काहीच टाकायचं नाही, फक्त तीळ भाजायची, थोडी गरम करायची आणि हा पाक करायचा आणि त्याच्यात ही तीळ टाकून द्यायचे आणि लाडू वळायचे. एकदम सोपे पद्धत आहे. बघा मी दाखवते तुम्हाला. तीळ टाकून देते. याला थोडंसं गरम करायचे, चांगली भाजायची. तड वाजायला लागली का बंद करायची, काढून घ्यायची. आता याच्यामध्ये कमी गॅस करायचा, तूप टाकायचं 1 चमचा, त्याच्यामध्ये हा गूळ टाकायचा. तुपातच गूळ टाकून द्यायचा, मस्त पगळतो. आणि हे त्याच्यात टाकून द्यायचं.
गरम आहे, थोडं थंड होऊ द्या, तोपर्यंत चमच्याने असे गोळे ठेवा, म्हणजे थंड तरी होईल. मग आपल्याला पटकन गोळे गोल गोल करता येतात. गरम गरममध्ये हात घालू नका, थंड झालं तरी काही फरक पडत नाही, लगेच जमतं ते, गोळ्या येतात बरोबर. नाही तर गरम गरम करायला जाल आणि हात भाजून घ्याल. हे बघा, असे पाणी लावायचं थोडंसं हाताला आणि असे गोल करायचे झाले. थंड होऊ द्यायचं थोडं, घाई करायची नाही. जास्त गरम असेल तर नका करू. गोल गोल फिरवायचे, घाबरायचं नाही. थोडं गरम असतानाच करायचं, पण गोल करायचे असे. करायलाही सोपे आहेत आणि खायलाही सोपं आहे. हे बघा, मी तुम्हाला तिळाचे लाडू करून दाखवले. ही आमची गावची तीळ आहे. ही तीळ ना शेतातली आहे आमची. आम्ही काढली का ऊन दाखवलं आणि डबा भरून ठेवतो. त्याच्यानंतर आम्ही डायरेक्ट लाडूला वापरले. आता भाजलं मी चांगली तीळ भाजून आणि एक अर्धा चमचा तूप टाकलं आणि त्याच्यात गूळ टाकला आणि गूळ थोडा पगळू दिला. पाण्याचा थेंब टाकायचा नाही या लाडूला. ही आमची गावची तीळ आहे, ही आमच्या शेतातली तीळ आहे. मग आम्ही घेऊन येतो आणि वाळवतो आणि डबा भरून ठेवतो, खराब होत नाही काय नाही. गावठी तीळ आहे, पॉलिशवाली तीळ नाही खात आम्ही, पॉलिशची तीळ काय टेस्ट लागत नाही. आणि मग हे लाडू बांधायचे असले ना तर तीळ चांगली खरपूस भाजायची. भाजून झाली का गूळ अर्धा चमचा तूप टाका आणि त्याच्यावर गूळ टाका. वाटीभर जर कधी तुम्ही तीळ घेतली तर वाटीभरच गूळ घ्या, हे माप प्रमाण बरोबर आहे. त्याच्यात जास्त गूळ पण घेऊ नका आणि तीळ पण जास्त घेऊ नका. एक वाटी तीळ तर एक वाटी गूळ, त्याच्यामध्ये बरोबर ते पाक थोडं होऊ द्यायचं तुपामध्ये आणि मग तीळ टाकून द्यायची आणि मग खालीवर खालीवर हलवायचं आणि बंद करायचं आणि थंड होऊ द्यायचं. थंड झाल्यावरच करा, नाही तर गरम हाताला गरम गरम लागेल, चटका लागेल आणि खायला खूप टेस्टी लागतात. याच्यात काहीच टाकायचं नाही, शेंगदाणे बिंगदाणे टाकायचे नाही. तिळची टेस्ट तर तिळचीच टेस्ट लागली पाहिजे, तिळाचे लाडू खाल्ल्यासारखं वाटलं पाहिजे.
तोंडाला चव आली पाहिजे की आपण खरंच तिळाचे लाडू खातोय. आणि खूप छान लागतात ते लाडू, तुम्ही करून बघा. गावठी तीळ आणा आणि ती भाजा चांगली, खरपूस भाजा, खूप सुंदर बनतात. आणि मला तुम्ही कमेंट करा कसे झाले लाडू, टेस्ट कशी आहे, आणि लाईक करा.